आम्ही आता इलो असो बाजारामध्ये.
काय करतो, शूटिंग करतो?
नारळ वगैरे सगळं इला असा. सगळे माका विचारतात शूटिंग करत असेल काय करत, कारण की जास्त या गावात असं शूटिंग वगैरे केली जात नाही ना, त्यांका असं नवलच वाटतं सगळ्यांका. त्याच्या माका सगळे विचारतात शूटिंग करता किंवा असे तोंडाकडे बघतात असा. मिसळ मिसळ काय म्हणता? मस्त. किलो
अर्धा किलो होती ती.
अर्धा किलो 3. मी ऋषिकेश कदम, तुमचं स्वागत असं माझ्या ह्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा मी आज दाखवतलो एक कनेडी बाजारपेठमध्ये. तर मी, पप्पा आणि माझो भाव आम्ही गाडी घेऊन जातलो. तर आज दाखवीन तुमका मी आमचो म्हणजे कनेडीचो बाजारपेठ. चला तर मग आमच्या ब्लॉगला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, आपण निघूया आता कनेडीच्या बाजारात. तर पप्पाने गाडी काढली नाही, इथे भाव पण असं तयार झालेलो असं आणि मी पण नाही तयार झाले. आता घालते गॉगल. चला तर माझ्यासोबत कनेडीच्या बाजारामध्ये चला, तुमका डायरेक्ट आता कनेडीच्या बाजारपेठमध्ये भेटतंय, तोवर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मित्रांनो, आपली प्रवासाची सुरुवात झालेली असा. तर अजून आम्ही असं नरडव्या गावातच, म्हणजे माझ्याच गावातच आहे मी. अजून कनेडीत जाऊ आमका वेळ लागतलो तरी 15-20 मिनटं तरी लागतली, कारण की पप्पा ड्रायव्हिंग करतात, ते एकदम स्लो स्लो चालवतात. मी व्हिडिओ काढण्यासाठी स्पेशल मागे बसलेलो असे. चला तर तुमका शक्य होतं तेवढा गाडीवरसून दाखवतलंय मी. मस्तपैकी नजर व्हा, मस्त एका मागे बसान. चला प्रवासात सुरुवात करूया. मित्रांनो, आम्ही आता उतरलो असो, कारण की बाजारपेठेत माझ्या पप्पांका काय चालूक जमाची नाही. तर आम्ही असो आता पुलावर, याच्या मल्हारी पुलावर, म्हणजे कनेडीच्या आधी एक पूल लागतो थंय असो. चला तर आता आम्ही डायरेक्ट बाजारात जातो. चला रे,
माका व्हिडिओ होती ना आणि लोक तोंडार माका नाही
काय म्हणता? अरे कर रे व्हिडिओ,
मी नाही लोक तोंडार.
लोकांचं काय. चला चला तर भेटूया आपण तिकडे. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो असो कनेडीमध्ये. तर आता आम्ही जाते आता बाजारात, पप्पानी पुढे भावानी पुढे गेले असत. चला तर मी आता तुमका बाजार दाखवते आमचं कनेडीचं.
एकच पैसे घ्यावा सगळे वाटे सगळं. बोला. आणि अर्धा किलो होती ती.
कशी आहे त्याची? पाव किलो, अर्धा किलो 3.
होय तर. आणि
ए राजा, अर्धा किलो 3 काकडे.
आणि मिरची 40 रुपये, 50 रुपये, 40 रुपये,
तर मित्रांनो, अर्धा किलो 3 काकडे म्हणजे विचार करा.
20 रुपये फ्लावर.
88 88.
ऐकलं?
टमाटे
कोथिंबीर घेऊ, कोथिंबीर घेऊची अहो, कोथिंबीर.
आणि काय मिरची गो दाटी मिरची लागतंय 100 रुपये पुरे.
12 52 परत 52 88 88 12 52 52.
झालं की?
तर तिकडे भाजी घेऊन आमची झाली आहे. आता आम्ही दुसऱ्या दुकानात भाजी घेऊन जातो. तर चला तुमका दाखवतोय भाजी घेताना दुसऱ्या दुकानात.
ते पण भाजी घेऊन झाले होत ना निम्मे बरे बघितलंस तर. काय रे टमॅटो घेऊचे रावलेले? ते टमॅटो नव्हते हा फळा घेतात. वडापावचं वास येत रे भारी. थांब जाऊया आपण घेऊ वडापाव. अरे फळा भरपूर इली आहेत. हे डाळिंब ना
5 फळा 2 बस काय 50 द्या.
किती घेतास?
बारीक आहे म्हणून काय मुद्दाम करतात. 40 डाळींची किंमत आहे. माय काय घे 160, 1 किलो 150 तुला, 1 किलो 150, अर्धा 1 किलो घालतोय.
तर मित्रांनो बघा कसली फळं येईल आहेत, वेगवेगळी पण आहेत. तुमका माहिती असतली संत्रा वगैरे, सफरचंद, संत्रा, डाळिंब, चिकू वगैरे सगळं येईल.
आणि काय बोल माय हिंदुस्तान शेबू 100 रुपये किलो माहिती चांगले.
चला घेतलंस ना, चला चला पुढे जाऊचं आपल्या.
160.
चला तर मित्रांनो भाव म्हणता की मिसळ खाऊची हा, नाही तर वडापाव. बघूया मिसळ नाही तर वडे काय खाऊया?
मिसळच खाऊया.
मिसळ काय म्हणता?
आज मिसळ खाऊसारखी वाटता, तर आपण आज मिसळच खाऊया.
चला तर बघूया मिसळ नाही तर काहीतरी खाऊक भेटत जा भेटत का वडापाव मिसळ. ज्या दुकानात आपल्याला जाऊक भेटत त्या दुकानात आपण जाऊया. चला आता आम्ही हॉटेलमध्ये येलो, आता बघूया काय घेतात, मिसळ की वडापाव किंवा काय. बघू शकतास तुम्ही. तो काय घेतास?
फोटो काढतो तो घे.
व्हिडिओ झाला.
अरे वा चांगली गोष्ट आहे.
तो काय मागितलात? ते काय घेऊया?
हॅलो,
काय मिसळ? मी वडापाव खातले, मिसळ मी नाही खाऊचंय. तू खाता? मी तर जो फेमस वडापाव खातले तुमका दाखवतोय फेमस वडापाव. ते राजाक भूक लागली म्हणून मिसळ खाता आता. होय होय, स्टँडच्या कनेडी स्टँडच्या बाजूकच असलं या हॉटेल असा.
चला या साईडला पप्पांनी मागवल्याने असा वडापाव आणि माझा भाव खाता उसळ, उसळ मिसळ.
एक नंबर
काय म्हणता?
मस्त मस्त.
मस्त. चलो तुम्ही पण सुरुवात करा. आपल्याला आता पुढे जायचं असा, चिकन वगैरे घ्यायचं असा, बाजार वगैरे घ्यायचो असा, अजून थोडं बाजार घेऊन झालो असा, अजून थोडं घ्यायचो असा. चला तर आपण भेटूया पुढच्या एका. पूर्ण व्हिडिओ बघा मात्र. चला मित्रांनो, पप्पानी काय गेले त्यांना शोधूया. अरे हाय आज तुम्ही चिकन घेतो, चिकन. होय होय. ए किती घेतलास? काय तीन? काय तीन? 100चा दिले नाही, तीन काय 300 ग्रॅम यातला 3 किलो मी ऐकत राहिलो आधी.
300 ग्रॅम.
चला 130. चला तर मित्रांनो, आम्ही आता चिकन घेतलं, खाऊन बिऊन झाला असा. आता बघूया पार्सल घेऊचे वडापाव. तर आम्ही आता इलो असो बाजारामध्ये,
काय करतो? शूटिंग करतो.
नारळ वगैरे सगळं इलं असा. सगळे माका विचारतात शूटिंग करत असेल काय करत, कारण की जास्त या गावात असं शूटिंग वगैरे केली जात नाही ना, त्यांका असं नवलच वाटतं सगळ्यांका. त्याच्या माका सगळे विचारतात शूटिंग करता किंवा असे तोंडाकडे बघतात असं. काय रे काय म्हणता
वडापाव किती घ्यायचे?
वडापाव? पण माका एक, मम्मी एक, तुका तुका एक, तीन झाले, एक चार, चार टोटल घेऊन जाऊया वडापाव. अरे बाजूकच घेऊचे वडापाव आपल्या. हे बघा. चला आता वडापाव घेताना व्हिडिओ काढते.
तीन घ्यायचे, तीन.
3 4 घेऊया. तर मित्रांनो आमचो बाजार वगैरे घेऊन झालेलो असा, आता आम्ही चाललो. काय पण जाऊया ना, झाला ना सगळं मग?
हा झाला.
हो घेतलाच ना सगळं बाबा. चला तर मित्रांनो, नंतर तुमका आता डायरेक्ट भेटते घराकडे, कारण की व्हिडिओचं एंड करूचो असा आपल्या. असं होतो बाजार आपलो. चला तर मित्रांनो, आपला बाजार वगैरे घेऊन झालो असा, तर आपण आता घरी निघतो. चला गाडी वगैरे काढूया. पप्पा ताई थांबली आहेत, भाऊ शूटिंग करता आणि गाडी आपण जरा साईडलाच लावलेलो, कारण की बाजार चालू असल्यामुळे गाडी जरा बाहेरच लावलेली बरी. चला तर भेटते तुमका आता घराकडे डायरेक्ट. चला तर मित्रांनो, आपण घराकडे इले असो. मी तुमका दाखवले आमच्याकडचो कन्नडीचो बाजार. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, कारण की असेच नवीन व्हिडिओ येत राहतले. चला तर भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत.